नमस्कार, Maval Newsमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maval Shiv Sena पक्षाची बैठक नुकतीच थेरगाव येथे पार पडली. मावळ विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक खासदार श्रीरंग बारणे यांच्या नेतृत्वाखालील थेरगाव येथील जनसंपर्क कार्यालयात पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवसेनेच्या वतीने लढण्यात येतील अशी महत्त्वपूर्ण घोषणा यावेळी खासदार बारणे यांनी थेरगाव येथील बैठकीत केली आणि या बैठ घोषणेचे सर्व शिवसैनिकांनी टाळ्यांच्या गजरात जोरदार स्वागत करून घोषणाबाजीचे स्व- शिवसेना स्टाईलने स्वागत केले. यावेळी खासदार बारणे यांनी सर्व शिवसैनिकांना मार्गदर्शन केले आणि मार्गदर्शन करताना आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तयारीला लागा असेही कार्यकर्त्यांना सांगितले. यावेळी ज्येष्ठ नेते शरदराव हुलावळे, तालुका प्रमुख राजेश खांडभोर, जिल्ह्याचे नेते शिर गिरीश सातकर, युवा सेना प्रमुख सागर पाचारणे, उपप्रमुख रामभाऊ सावंत, उपप्रमुख मदन शेडगे, उपप्रमुख सोमनाथ कोंडे, संघटक चंद्रकांत बोत्रे, युवा सेना प्रमुख विशाल हुलावळे, देहुगाव प्रमुख सुनील हगवणे, लोणावळा प्रमुख संजय भोईर, संघटिका शुभांगी काळंगे, उपजिल्हा प्रमुख युवा सेना दे दत्ता केदारी, वडगाव प्रमुख प्रवीण ढोरे, देहुरोड प्रमुख दीपक चौगुले, उपप्रमुख अमित कुंभार, युवा सेना प्रमुख राजेश वाघोले, नवनाथ हरपुडे, विशाल पठारे, नितीन देशमुख आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये थेरगाव येथे ही जम्बो बैठक पार पडली. या बैठकीला हजारो शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मावळ तालुक्यातील वडगाव नगरपंचायत, लोणावळा नगर परिषद, देहू नगरपंचायत, देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व निवडणुका शिवसेनेच्या वतीने लढवण्यात येतील अशा प्रकारे बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. या संदर्भातील पुढील अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.